आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
181 रुपये जयराज. 50, 52, 155 रुपये डबल आर मार्क. 61 रुपये एम के मार्क. 30, 35, 36, 40, 55, 50, 52, 55, 60, 61, 62, 165 रुपये एम के. 130, 40, 45, 48, 50, 52, 53, 54, 55, 56, 58, 60, 61, 62. बोलायचं सनी भारी हो तुम्हाला. 160, 62 रुपये डबल आर मार्क. 40, 55, 50, 52, 55, 60, 62, 65, 171, 171, 72, 172 जयराज. 20, 30, 40, 50, 60, 62, 65, 170 रुपये, 170 रुपये करू का? 170 रुपये केळी. 50, 60, 62, 63, 64, 165, 165 रुपये एम के. 30, 32, 35, 36, 38, 40, 55, 48, 50, 52, 55, 56, 58, 60, 61, 62 करू काका. ते तुला 165 रुपये, 165 रुपये डबल आर मार्क. 55 देऊ. 155 रुपये डबल आर मार्क. 52, 55, 60, 61, 62, 165, 165 रुपये, 181 जाहिरात. 60, 65, 68, 170, 170 करू का? 172, 75 रुपये जाहिरात. 65, 63, 64, 165, 66. कांदे भारी येतो.
मीडियम आहे त्यातले.
नाही ना. 68 रुपये, 168 रुपये जाहिरात. 62, 65, 170, 170 रुपये एम के. 25, 30, 40, 50 रुपये, 51 रुपये एच जी. 52, 55, 60, 65, 70, 181, 181, 100 बोला ना. 181, 185 रुपये जाहिरात. 62, 65, 66, 68, 170, 71, 72, 175, 76, 78, 180. कायम घेणार वकील.
डॅमेज.
हा? 160 रुपये डबल आर मार्क. 40, 50, 60, 62, 65, 168 रुपये केळी. 100, 110, 20, 22, 25, 130 रुपये केळी. 55, 50, 52, 53, 54, 155. काका, अहो काय एक वक्कल नको का?
दुकानदारी नको का? 160 रुपये यांची, 65 रुपये केडी, 70, 75, 181 रुपये जाहिरात, 78, 181, 181 रुपये जाहिरात, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 80, 82, 83, 85, 185 रुपये जाहिरात, 52, 53, 54, 55, 56, 58, म्हातारे झाले का? 56, 58 बोलायचं, 160 टाका बोलायचं का?
नाही नाही.
तुला त्याच्याने त्याच्या पुढं 170 रुपये जाहिरात, 40, 50, 60, 62, 65, 66, 67, 168 रुपये केडी, 150, 60, 70, 75, 80, 82, 85, 190 रुपये जाहिरात, कमी 884, 185 रुपये जाहिरात, 70, 75, 80, 81, 182 रुपये. हे काढा ना, हे तुम्ही काढतच नाही, कसं काय? 182 रुपये जाहिरात, 52, 55, 56, 58, 60, 62, 65, 165 रुपये एम मार्क केडी, 54, 55, 60 एम मार्क.